Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आमदार चंद्रकांत पाटील यांनी आदिवासी दिवस व रक्षाबंधन आदिवासी सोबत केली साजरी. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी जोंधनखेडा येथील शासकीय आश्रमशाळातर्फे जागतिक आदिवासी दिवस निमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती दिली. यावेळी आदिवासी बांधव यांनी आमदार यांचे आदिवासी पद्धतीने स्वागत केले. शालेय विद्यार्थी यांच्यातर्फे पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. यावेळी आमदार साहेब यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी आश्रमशाळेसाठी 90 लक्ष रुपये मंजूर करून दिले. तसेच लवकरच एक मोठ्यात मोठ्या सांस्कृतिक हॉल शाळेसाठी देण्याचे आश्वासन आमदार साहेबांनी दिले. आमदार यांनी धुळे पावरीवाडा येथे कॅम्प घेऊन आदिवासी यांना त्यांचा हक्क मिळवून देत जातीचे प्रमाणपत्र काढून दिले होते. त्यापैकी 112 प्रमाणपत्राचे आमदार साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच ज्यांना प्रमाणपत्र मिळाले नाही त्यांच्यासाठी परत कॅम्प घेऊन कोणीही जातीचे प्रमाणपत्रापासून वंचित राहणार नाही असा शब्द आदिवासी यांना आजचे दिनी आमदार साहेब यांनी दिला. तसेच आमदार साहेब यांनी आदिवासी बहिणी यांच्याकडून राखी बांधून घेऊन रक्षाबंधन साजरे केले व वेळ प्रसंगी काहीही गरज पडल्यास फक्त आवाज द्या, तुमचा भाऊ तुमच्यासाठी हजर होईल असा शब्द या दिनी आमदार साहेब यांनी दिला. या प्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील, शिवसेना तालुका प्रमुख नवनीत पाटील, उपतालुका प्रमुख पंकज पांडव, उपतालुका प्रमुख शिवाजी पाटील, सरपंच कुर्बान तडवी, सतीश नागरे, ज्ञानेश्वर तायडे, गणेश सोनवणे, संदीप घाईत, अक्षय सोनवणे, रशीद तडवी, शेख फारुख, हकीम पठाण, रामलाल जाधव, आरिन तडवी, अखिल तडवी, अजित तडवी, जीसी तडवी, आलम तडवी, जाधव sir, Bate sir, More sir, Chawaldhal sir, Avinash Wade, Janglu Pawari, Amarsingh, Vishwas Patil, Imran Haji Ingale, Yogesh Mulak, Dnyaneshwar Sonawane, Vishnu Ingale, Vishnu Patil, Narendra Patil, Vishal Narkhede, Prakash Gosavi, Ganesh Thete, Jnana Koli, Dharamsingh, Chadarsingh, Jawansingh, Dadusingh, Jagdish, Deepak Wagh sir तथा ग्रामस्थ मंडळी, परिसरातील आदिवासी बांधव, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.